आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
Bhikawadi येथे चार कोटीच्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ. विकास कामांच्या जोरावर आणि सर्वसामान्य जनतेच्या पाठबळावर विधानसभेप्रमाणेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मोठे यश मिळवू असा आत्मविश्वास आमदार सुहास बाबर यांनी व्यक्त केला. हिंगणगादे ते घानवड, सुतगिरणी मार्गे साळशिंगे, देवनगर, सांगोले, वाळूज, वेजेगाव, भिकवडी ते जिल्हा हद्द रस्ता अशा सुमारे चार कोटीहून अधिक निधींचा रस्त्याचा शुभारंभ भिकवडी येथे आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य विजयभाऊ पाटील, माजी समाज कल्याण सभापती किसनभाऊ जानकर, माजी सभापती हनुमंतराव तामखडे, भागवत तामखडे, जगन्नाथ पाटील, भास्कर पाटील, सरपंच वैभव जानकर, रामजी आबा देवकर, लक्ष्मणतात्या देवकर, बाबुराव भवर, उत्तमराव जगताप, दत्तात्रय जगदाळे, नागनाथ तामखडे सर, राजेंद्र शेळके, संतोष मंडले, योगराज देवकर, संजय पाटील, भास्कर तामखडे, भागवत सुतार, विकास चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. टेंभू योजनेचा सहावा टप्पा पूर्णत्वास येत आहे. त्यामुळे भिकवडी परिसरातील वंचित क्षेत्राला पाणी मिळणार आहे. या गावात सबस्टेशन झाल्याने विजेचे देखील प्रश्न मार्गी लागले आहेत. या परिसराला जोडणारे रस्ते सुसज्ज व प्रशस्त होणार आहेत. आपण चौफेर विकास करण्यात कुठेही कमी पडणार नाही, असेही आमदार बाबर यांनी सांगितले. Star One News vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.